जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं दुःखद असं विमान अपघातामध्ये निधन झालं. आपल्या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब आणि अजितदादा यांचे अतिशय जवळचे संबंध होते, एकनिष्ठ असे या भागातील नेते होते. त्यामुळं या अपघातामुळं आपल्या मतदारसंघाच्या विकासावर काही परिणाम असं होईल असं आपल्याला वाटते का सर?
नक्की, कारण एवढं मोठं नेतृत्व हरवलंय, त्यामुळं आपल्याच मतदारसंघाचं नाही पण महाराष्ट्राचं नुकसान या निमित्तानं झालेलं आहे. परंतु आदरणीय सुनेत्रा वहिनी राज्याच्या उपमुख्यमंत्री म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. कारण दादाचा विषय जो होता तो एवढा 30-35 वर्षाचा प्रदीर्घ अनुभव आणि महाराष्ट्रातल्या पूर्ण कार्यकर्त्याची नस न नस माहीत असलेला नेता म्हणून दादाकडे बघितल्या जात होतं. तर त्याच्यामुळं जोपर्यंत वहिनींना या सगळ्या गोष्टीची माहिती होईल तोपर्यंत विकासाला ब्रेक लागणार ही गोष्ट खरी आहे, परंतु त्या माध्यमातून भरून काढण्याचा आमचा निश्चितपणाने प्रयत्न आहे.
नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आपण एकमेव असे नेते आहात. नुकत्याच नगर परिषदेच्या निवडणुका झाल्या, त्या निवडणुकीमध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये आपण भरीव अशी कामगिरी नगर परिषद निवडणुकीमध्ये केलात. आपल्या कार्यकर्त्यांना महत्त्वाची पदं देण्यामध्ये आपली निश्चित अशी भूमिका होती. त्यामुळं आपल्याला आगामी काळामध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार ज्यावेळेस होईल त्यावेळेस मंत्रिपदाची संधी ही होती अशा पद्धतीची भावना या नांदेड जिल्ह्यामध्ये निर्माण झाली होती. परंतु अपघातामध्ये अजितदादाचं निधन झाल्यामुळं आपल्याला ही आशा थोडीशी धुसर अशी वाटते का?
नाही, नाही, वाटण्याचा विषय नाही आहे, परंतु माझ्या मंत्रिपदापेक्षाही दादाचं जाणं हे अतिशय वाईट गोष्ट झालेली आहे, महाराष्ट्रासाठी देखील वाईट आहे. नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाच्या बरोबरीनं, कारण त्यांचे 3 नगराध्यक्ष, आमचे 3 नगराध्यक्ष, त्यांचे 74 नगरसेवक, आमचे 71 नगरसेवक, या बरोबरीनं राष्ट्रवादी काँग्रेसने जिल्ह्यामध्ये प्रथम कमवला. याची नोंद पक्ष पातळीवर आहे. दादांनी दिलेला शब्द हा आदरणीय प्रफुल्लभाई पटेल साहेबांना माहिती आहे, आदरणीय तटकरे साहेबांना माहिती आहे, आदरणीय वहिनीला पण माहिती आहे. आणि त्यांच्या जाण्याच्या नंतर या तिन्ही नेते मंडळींनी मला पण एक सांगितलेलं आहे की दादांनी जो शब्द दिला तो शब्द आम्ही निश्चितपणानं पूर्ण करू, जेव्हा वेळ येईल तेव्हा होईल, परंतु मला त्याची घाई नाही आहे. मला माझ्या मंत्रिपदापेक्षाही दादा जाण्याचं दुःख जास्त आहे.
दादाच्या निधनापूर्वी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येणार अशी मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा होती. अपघाती निधनानंतर सुद्धा ती चर्चा अद्याप चालूच आहे. तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील का, त्यामध्ये आपली भूमिका काय?
नाही, माझी भूमिका असण्याचा विषय नाही. मी आजच सकाळी स्टेटमेंट ऐकलं की शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शिंदे साहेब असतील आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल असतील, या दोघांनी वेगवेगळं स्टेटमेंट दिलंय की आजपासून विलिनीकरणाची चर्चा आम्ही माध्यमात किंवा इतर ठिकाणी करणार नाही, जेव्हा योग येईल तेव्हा बोलू, परंतु या चर्चेला आम्ही फुल स्टॉप देतो ही भूमिका घेतलेली आहे. त्याच्यामुळे जेव्हा वरिष्ठ नेत्यांनी अशा पद्धतीचं मत मांडलं तर मी माझं वैयक्तिक मत देणं उचित होईल असं मला वाटत नाही.
सर, तत्कालीन मुख्यमंत्री कैलासवासी विलासरावजी देशमुख साहेब आणि आत्ता नुकतंच निधन झालेले अजितदादा पवार साहेब यांच्यासोबत आपले अतिशय घनिष्ठ संबंध होते. आपण विकासाचं एक मन्याडखोऱ्यामध्ये एक नवीन मॉडेल तयार करत होतात, परंतु एवढे घनिष्ठ संबंध असणारे आणि सढळ हाताने आपल्या मतदारसंघासाठी निधी देणारे हे दोन्ही नेते निघून गेल्यामुळं आपलं राजकीय नुकसान झालं असं आपल्याला वाटतंय का?
नाही नाही, राजकीय नुकसान पहा, मी 2004ला पहिल्यांदा आमदार झालो आणि 1992ला पहिल्यांदा सभापती झालो. मी कुठल्याही पक्षात गेलो तरी कंधार लोह्याच्या जनतेने मला सातत्यानं आशीर्वाद दिलेला आहे. पण विलासराव देशमुख साहेबाचे माझे जे संबंध होते त्यांनी मला एक मुलासारखं, लहान भावासारखं प्रेम दिलं आणि आज महाशिवरात्रीच्या निमित्तानं महादेवाच्या मंदिरात उभा टाकून सांगतो, प्रताप पाटील चिखलीकर जर आमदार झाले नसते तर लिंबोटीचं धरण झालं नसतं. एवढा मोठा निर्णय विलासरावजी देशमुख साहेबांनी घेतला, हजारो कोटी रुपयाचा निधी दिला. साहेबांच्या जाण्यामुळं माझ्यासारखी मंडळी पोरकी झाली. ही गोष्ट खरी आहे की ज्याचा कृपाछत्र आपल्या पाठीशी असते तो जर नेता गेला तर तो कार्यकर्ता उघड्यावर पडतो हे मी सांगण्याची आवश्यकता नाही. ते भरून काढण्यासाठी मधल्या काळामध्ये मी भारतीय जनता पक्षात गेलो. देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला सुद्धा अतिशय प्रेम दिलं, अतिशय मोठ्या प्रमाणावर निधी माझ्या मतदारसंघात उपलब्ध करून दिला. परंतु त्यांच्या राजकीय ॲडजस्टमेंटसाठी मला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जावं लागलं आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेल्याच्या नंतर देखील आदरणीय अजितदादा पवारांनी छोट्या भावासारखं माझ्यावर प्रेम केलं. मी सांगेल ती भूमिका घेण्याचा प्रयत्न, मला मदत करण्याची भूमिका त्यांनी घेतली आणि याच्यामुळे नुकसान होणं हे स्वाभाविक आहे. येणाऱ्या काळामध्ये ते नुकसान कसं भरून निघेल याचा माझा प्रयत्न आहे.